नमस्कार मित्रांनो, आज आहे 3 जानेवारी आणि आपण पाहतो आहोत Lapandavचा आजचा धमाकेदार असा भाग. तर मी धमाकेदार का म्हणते, तर यामध्ये आज सुद्धा खूप ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कान्हाचा आता लवकरच बर्थडे येणार आहे, तर सखी आता कान्हासाठी एक सरप्राईज बर्थडे पार्टी अरेंज करणार आहे. पण त्यासाठी ती काही कान्हाचे फोटो शोधायला जाते, तर तिला ती सूटकेस दिसते मित्रांनो, ज्यामध्ये आता कान्हाने त्याचं सगळं रहस्य लपून ठेवलं असतं आणि सगळ्या कामत घरांचे फोटोज आणि न्यूजपेपरचे कटिंग्स त्यामध्ये ठेवले असतात. त्याचबरोबर आपल्याला आज पाहायला मिळणार आहे की मनस्विनी या चाळीत गेली आहे आणि सखीने सगळ्यांसमोर तिचा आता अपमान केला आहे चाळीमध्येच. त्यामुळे आता कान्हाचा वाढदिवस आहे हे आता सरकारला सुद्धा कळतं, म्हणजे मनस्विनीला, आणि ती आता कान्हाविरोधात खूप मोठा कट रचते आहे आणि त्याला ती जेलात पाठवण्याचा प्लॅनिंग करते त्याच्या बर्थडेच्या दिवशी. तर बघूया मित्रांनो कसं काय झालं ते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सिरियलच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आजचा भाग सुरू होतो की सखीने आता प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या वगैरे केल्या असतात आणि कारण चाळीत भूकंप आला असतो आणि त्यांच्या ट्रीटमेंटसाठी, चाळकरांच्या ट्रीटमेंटसाठी तिला पैशांची गरज असते. तर हे सगळं आता सखीचं स्वप्न असतं हे तिला कळतं आणि ती दचकूनच उठते झोपेतून. आणि उठल्याबरोबर आता सखी बडबड करू लागते आणि म्हणते मी नाही केली पाहिजे सही, मी नाही केली पाहिजे. आता सखीच्या या ओरडण्यामुळे जी ती दचकून वगैरे उठते तर कान्हा सुद्धा उठतो आणि सखीला म्हणतो काय झालंय तुम्हाला. तरी आता सखी बडबड करत असते आणि म्हणते कान्हा भूकंप येऊ शकतो, आपण सावध राहायला हवं, चाळकरी त्यांना काहीच झालं नाही पाहिजे. तर कान्हा लगेच आता सखीला पाणी प्यायला देतो आणि तिला तो म्हणतो शांत व्हा. तिला तो आता शांत वगैरे करतो आणि म्हणतो तुम्ही मोठा श्वास घ्या, तुम्हाला फक्त स्वप्न पडलंय, बाकी काहीच नाही झालंय. काय झालंय मला स्वप्न काय तुम्ही सांगता का? तर आता जी सखी असते ती खूप पॅनिक झाली असते आणि ऑलरेडी ती खूप घाबरली असते त्या स्वप्नामुळे. आणि ती आता कान्हाला सांगू लागते की मला असं स्वप्नात दिसलं की भूकंप आला होता आणि आपली चाळ पूर्ण उद्ध्वस्त झाली आणि आपल्या लोकांना खूप लागलं, त्यांना काहीच नाही झालं पाहिजे. तर आता कान्हा म्हणतो सखीला बरं तुम्ही शांत व्हा, मला सांगा आजूबाजूनं काही बघा तुम्ही काही झालंय का, सगळं व्यवस्थित आहे ना? आता सखी सुद्धा थोडी शांत होते आणि इकडे तिकडे बघू लागते. तर कान्हा म्हणतो रिलॅक्स, अहो ही अशी तशी चाळ आहे का, तुमच्या बाबांनी बांधलेली अशी बळकट चाळ आहे ही, आणि अशा छोट्या मोठ्या भूकंपाने थोडी पळणार आहे ही. आणि तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमच्या मनाविरुद्धात कोणी ही चाळ पाडू सुद्धा शकणार नाहीये, मग कसलं टेन्शन घेताय. तर सखी आता कान्हाला म्हणते प्रॉमिस. तर कान्हा म्हणतो हो कान्हाच प्रॉमिस. पण तरीही आता सखीचं टेन्शन काही गेलेलं नसतं आणि हे कान्हाच्या लक्षात येतं. तर कान्हा म्हणतो तरी टेन्शन गेलेलं नाहीये, ठीक आहे. मग आता या चाळीच्या लाडक्या इंग्लिश टीचरला आता इंग्लिशची गोळी देऊनच समजावं लागेल. आता सखीला काही समजत नसतं तर कान्हा पटकन असा बोर्डकडे जातो आणि त्याच्या हाती चॉक म्हणजे खडू घेऊन आता तो बोर्डवर काहीतरी लिहू लागतो आणि तो बोर्डवर आता लिहत असतो की सखी सदन चाळ will remain always. तर आता सखी कान्हाला म्हणते ऑलवेज नसतं रे, फॉरेवर असतं ते. तर आता कान्हा म्हणतो सखीला काढा काढा, फक्त चुकाच काढा तुम्ही आमच्या. तर कान्हाने हे मुद्दाम केलेलं असतं तिला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी, कारण तिने खूप टेन्शन घेतलं असतं या गोष्टीचं. तर कान्हा म्हणतो हो तुम्ही चुकाच काढा फक्त, पण त्यामागच्या भावना तर समजून घ्या ना.
बरं जाऊ द्या, आता तुम्ही चूक काढलीच आहे तर ती सुधारा. तर आता सखी कान्हाजवळ चालत येते आणि त्याला म्हणते बरं तूच लिही मग आता ऑलवेजच्या जागी फॉर एव्हर. तर बघत राहा मित्रांनो कान्हा काय करतो. कान्हा आता तरीसुद्धा मुद्दाम फॉरला फोर लिहितो, FOUR असं, आणि मधात लाईन काढतो आणि एव्हरचा तो बरोबर लिहितो स्पेलिंग. तर आता सखी परत थोडी हसते आणि कान्हाला म्हणते अरे तसं नाही रे बाबा, तुला ना लहान मुलांना जसं शिकवतात ना शाळेत खडू पकडून तसं शिकवावं लागणार आहे. तर मग आता आपला कान्हासुद्धा म्हणतो सखीला खडू देऊन शिकवा मग. तर सखी बघत राहा मित्रांनो, सखीसुद्धा आता कान्हाचा हात पकडते आणि आता लिहू लागते फॉर एव्हरचं स्पेलिंग व्यवस्थित. आणि कान्हा आता सखीकडे बघत असतो, कान्हाचं लक्ष सखीकडेच असतं आणि या दोघांच्या क्यूट मोमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. आता स्पेलिंग लिहून वगैरे झाल्यावर हे दोघं एकमेकांकडे हसत बघतात आणि परत एकमेकात ते हरवून जातात. पण जेव्हाही मित्रांनो हे दोघं खुश असतात ना तेव्हा काहीतरी भयंकर असं घडतंच. तर तसंच होणार आहे आणि मनस्विनी म्हणजे सरकार आता या चाळीत येणार आहे लवकरच. तर छान बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे प्ले होतं आणि त्यानंतर बघत राहा मित्रांनो आता इथे सीन शिफ्ट होतो आणि कामत बंगल्यावर आता सगळेजण नाश्त्यासाठी बसलेली असतात. तर आता गौतमच्या डोक्याला लागलेलं असतं, कारण आता सरकारच्या गुंडाने त्याला मारलेलं असतं, म्हणून तो आता आपल्याच विचारात असतो, थोडा सॅड असतो आणि तो येऊन बसतो. तर आता परशु आणि मीनाक्षीलाही थोडंसं विचित्रच वाटतं आणि परशुराम विचारतो आता गौतमला काय लागलंय रे तुला? तर आता गौतम म्हणतो काही नाही रे, पडलो होतो जरा. बघत राहा मित्रांनो तितक्यात काय होतं, तिथे आता सरकारची एंट्री होते आणि आज परशु आणि मीनाक्षीच नाही तर गौतम सुद्धा आता उठून तिला रिस्पेक्ट देतो. आणि हे बघून आता परशुराम आणि मीनाक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. कधी नव्हे उभा राहणारा गौतम आज चक्क मनस्विनी आल्याबरोबर उभा राहिला तिला रिस्पेक्ट देण्यासाठी आणि त्याची मानसुद्धा आता खाली असते. खूप वाईट वाटलं हा सीन बघून, कारण आजपर्यंत गौतमने असं कधीच केलं नसतं. पण आता मनस्विनी मात्र खूप खुश होते हे सगळं बघून आणि गौतम आपल्याच विचारात आपल्याच टेन्शनमध्ये असतो आणि तो मनस्विनीकडे बघत सुद्धा नाही. आणि परशुराम आणि मीनाक्षी तर गौतमकडे बघतच राहतात की हे असं कसं घडलंय म्हणून त्याच्या चेहऱ्याकडे बघतात आणि त्यांना समजलं असतं की काहीतरी तर झालंय. तितक्यात काय होतं, मीनाक्षीचे जे खुशी असते, या सरकारची जी खुशी असते ते 2 मिनिटात आता गायब होणार आहे. ते कसं, तर ती आता न्यूजपेपर बघते सकाळचा आणि त्यामध्ये वाचते तर काय मोठ्या मोठ्या हेडलाईन्समध्ये असं लिहिलं असतं तिच्या कंपनीबद्दल की नाव मोठं आणि लक्षण खोटं, कामत एम्पायरमध्ये कामगारांचे पगार महिन्यापासून थकीत. तर आता ही न्यूज वाचून सरकारचं डोकं खराब होते आणि ती न्यूजपेपरचा चुराडा करून फेकून देते आणि टेबलवरचे जे स्पून्स असतात ठेवलेले ते सुद्धा ती फेकून देते. तर आता हा परशुराम घाबरतच हिला विचारतो आणि म्हणतो सरकार काय झालंय? तर परशुरामच्या अंगावर न्यूजपेपर फेकत आता मनस्विनी म्हणते त्याला न्यूजपेपर वाचता येते ना, वाच मग काय लिहिलंय ते, युजलेस. काय करतोयस रे तू, इथं बसून नुसतं खाण्याचं काम करतो तू, बाकी काहीच करू नकोस. आता मीनाक्षीला सुद्धा राग येत असतो तिच्या नवऱ्याचा अपमान ऐकून वगैरे, पण ती काही बोलत नाही. आणि आता मनस्विनी म्हणते सगळ्यांसमोरच तिकडे त्या कानाचाही काही उपयोग नाही, तो युजलेस आणि फालतू आहे, त्याला चाळीत पाठवलं तिथे सखीला परत आणण्यासाठी, पण काय करतोय तो मूर्ख कुणीकडला. आणि इतकं म्हणून आता हिला खूप राग येत असतो मनस्विनीला म्हणजे सरकारला.
तर इथे आता काय होतं, सीन शिफ्ट होतो आणि सखी सगळ्या लहान मुलांसोबत चाळीत Lapandav खेळत असते. म्हणजे तो गेम असतो ना आंधळी कोशिंबीर वगैरे तो. तर सगळ्या मुलांनी तिला आता कन्व्हिन्स केलं असतं तिच्यासोबत खेळण्यासाठी. तर सखी आता सगळ्यांना म्हणते, ए मुलांनो खूप दिवसांनी खेळतीये मी हा गेम. तर एक लहान मुलगी म्हणते, अगं सखीताई पण कधीतरी खेळली असशील ना तू? तर आता सखी म्हणते, हो बरोबर आहे, पण ही चाळ माझ्यासाठी नवीन आहे की नाही, तर तुम्ही फार दूर जाऊ नका हां, जवळजवळच थांबा. सगळेजण आता हो असं म्हणतात. तर आता कोणीतरी आता सखीच्या डोळ्यावर एक मुलगा पट्टी बांधत असतो. तितक्या तिथे आता कान्हा येतो आणि कान्हा आता विचारतो एका मुलाला, काय रे काय चाललंय इथे? तर हा मुलगा सांगू लागतो की दादा आम्ही ना गेम खेळतोय आणि आता सखी दिदीवर डाव आलाय. मग काय बांधली पट्टी. तर आता कान्हा हळूच आवाजात म्हणतो, बरं आहे यांचं, सरकार तिकडे Lapandav खेळताय, या बेबी सरकार इथे आंधळी कोशिंबीर खेळतायत, तर या दोघींमध्ये माझी कोशिंबीर नाही झालं म्हणजे मिळवलं. तर या लहान मुलाला काही समजत नाही आणि हा विचारतो, कान्हा दादा काही बोललास का रे? तर कान्हा म्हणतो, नाही नाही काही नाही, खेळा तुम्ही खेळा. आणि त्यानंतर आता सखीच्या डोळ्यावर पट्टी लावली असते आणि तिला आता गोल गोल फिरवल्या जातं, कारण तिचा डाव असतो. तर आता कान्हा म्हणतो आपल्या सखीला, ओ सखी मॅडम जमताय का? तर सखी सुद्धा म्हणते कान्हाला, हो मग का नाही जमणार मला. तर तितक्यात तिथे आता किरण सुद्धा येतो आणि हे सगळं बघून आता तो कान्हाला म्हणतो, कान्हा सखी तर चांगली रुळली आहे रे आपल्या चाळीत. तर कान्हा सुद्धा म्हणतो, हो मग दिसतच आहे की. तर मित्रांनो हे मला खूप एक गोष्ट चांगली वाटली इथे की किरणसाठी आता सखीच्या ज्या आई आहे म्हणजे तेजस्विनी, त्याला असं वाटत असतं की तिने ॲक्सिडेंट केला आहे त्याच्या आई वडिलांचा, पण तरी तो आता सखीच्या मनात काहीच राग ठेवत नाही आणि तिच्याशी तो चांगलाच वागतो. स्वतः हा ॲक्सिडेंट सरकारने केला असतो. तर असं इथे आता काय होतं, तर कान्हा म्हणतो किरणला, हो दिसतच आहे मस्त रुळल्या आहेत त्या इथे. आणि बघा मित्रांनो आता कान्हा काय करतो, कान्हा आता सगळ्या बच्चा पार्टीला म्हणतो थांबा थांबा, आणि आता सखी सुद्धा थांबते आणि ऐकू लागते की कान्हा काय म्हणतोय. तर आता कान्हा म्हणतो, सखी मॅडम तुम्ही जर मला पकडून दाखवलं ना तर तुम्हाला हवं ते देईल मी, सांगा मग आहे का मंजूर? तर आता सखी म्हणते, तू काय चॅलेंज करतोयस का मला, मी एक्सपर्ट आहे हा या गेममधली, आधीच सांगून ठेवते. तर कान्हा म्हणतो, नाही नाही सांगत नाही आहे मी. आणि कान्हा आता सखीजवळ येतो आणि तिच्या कानाजवळ येऊन म्हणतो, चॅलेंज दिलं तुम्हाला ऑलरेडी. आणि मग आता सखी कान्हाला अशी पकडायला जाते, कारण तिच्या डोळ्यावर अजूनही पट्टी लागली असते ना. तर कान्हा दुसऱ्या साईडने येतो आणि म्हणतो, खेळूया का मग? तर आता सखी सुद्धा म्हणते, ठीक आहे तुला खूप हाऊस आहे ना हरायची. तर बघत राहा मित्रांनो, आता कान्हाला पकडण्याऐवजी सखी सरकारला पकडते, कारण ही मनस्विनी तिथे येणार आहे आता. तर बघत राहते आता यांचा गेम सुरू होतो आणि आता सखी कान्हाला पकडू लागते आणि सगळे लहान मुलं आता सखीला डायरेक्ट करत असतात की सखी ताई उजव्या बाजूने डाव्या बाजूने मागे पुढे, आणि सखी आता अंदाजे अंदाजे कान्हाला पकडण्याचा प्रयत्न करते आणि किरण सुद्धा खूप हसत हे सगळं आता बघत असतो. तितक्यात काय होतं, आता मनस्विनीची म्हणजे सरकारची गाडी तिथे येते, तर परशु सुद्धा तिच्याबरोबर आलेला असतो. आणि बघत राहा मित्रांनो, आता कान्हा असा समोर असतो आणि सखी त्याला पकडायला जाणार तितक्यात कान्हा असा बाजूला सरकतो आणि सखी डायरेक्ट जाऊन सरकारला पकडते. तर तिला माहिती नसतं आणि सखी म्हणते येस पकडलं मी. आता सगळ्यांना हे बघून धक्का बसतो. आता कान्हाला किरणला कोणालाच माहिती नसतं की तिथे चक्क सरकार येणार आहे. आणि त्यानंतर आता ही सरकार म्हणजे ही जी मनस्विनी असते ही आता सखीकडे रागातच बघत असते तिला आनंदी बघून. आणि सखी तिच्या जेव्हा डोळ्यावरची पट्टी काढून बघते तर समोर कान्हा नाही तर ही मनस्विनी असते म्हणजे सरकार असते. आणि ती सखीकडे तर रागात बघतेच, त्यानंतर ती कान्हाकडे सुद्धा रागात बघते आणि रागाचा त्याला अशी लुक देते, कारण तिने तर आता कान्हाला सखीला परत बंगल्यावर आणायला सांगितलं असतं आणि तो तर तिच्याबरोबर खेळ खेळतोय. तितक्यात काय होतं, चाळीतले ऑलमोस्ट सगळे लोक तिथे आता जमा होतात आणि या मनस्विनीला म्हणजे सरकारला बघून सगळे आता घाबरू लागतात की ही बाई आता काय तमाशा करेल असं सगळ्यांना आता वाटू लागतं. तर बघा मित्रांनो काय होतं, आता सखीने जो हात पकडला असतो कान्हा समजून सरकारचा, तर सखी म्हणते आई तू, आणि सखीच्या एकदम परत लक्षात येतं आणि सखी म्हणते सॉरी सरकार, आणि सखी आता हात सोडते. तर त्यानंतर बघा मित्रांनो आता मनस्विनी काय करते, मनस्विनी परशुरामला म्हणते परशु एक काम कर, अरे या लहान मुलांना किती घाम आलाय रे खेळून, सो एक काम कर त्यांना माझ्या गाडीतून फिरून आण. आणि कुठल्या तरी मोठ्या ठिकाणाचं नाव घेऊन आता ती म्हणते की त्यांना फिरव आणि तिथे ने. आणि मनस्विनी म्हणजे ही सरकार सगळ्या लहान मुलांना म्हणते ओके ना, तर सगळे आता लहान मुलं हो असं आधी म्हणतात, म्हणजे ते मान हलवतात. पण आता ही लहान मुलं सखीची आधी परमिशन घेतात. परशुराम तर म्हणतो हो सरकार, तो तर चमचाच असतो ऑफकोर्स तिचा. तर आता लहान जी मुलगी असते एक परी, ती विचारते सखीला, सखीताई जाऊ का गं आम्ही? तर सखी म्हणते नाही नाही नको, मी तुम्हाला घेऊन जाईल ना संध्याकाळी आपल्या चौपाटीवर, तर आता जाऊन तुम्ही तुमचं होमवर्क करा. तर सगळी लहान मुलं आता सखीचं ऐकतात आणि हो असं म्हणून निघून जातात. तर आता लहान मुलं निघून गेल्यावर आता सखी जाब विचारते आणि म्हणते सरकार तुम्ही चक्क चाळीत, मिरॅकल, चमत्कारच झाला. तर आता मनस्विनी असं हसते सखीकडे बघून आणि सगळ्यांना विचारते ती दाभाडे कुठे आहे? तर आता कान्हा सांगतो दाभाडे मावशी जरा बाहेर गेल्या आहेत. तर आता ही सरकार म्हणते कान्हाला ठीक आहे हरकत नाही, तसंही मला या चाळकऱ्यांशी बोलायचं होतं. आता बघत राहा मित्रांनो, सगळे चाळकरी एकमेकांकडे आता आश्चर्याने बघू लागतात आणि थोडे घाबरलेले असतात सगळे. तर मनस्विनी म्हणते काय काय झालंय? आणि आता ही सरकार सगळ्यांना म्हणते 2026 सुरू आहे तरी तुम्ही सगळे इथे या घाणेरड्या चाळीत राहतात अजूनही? अरे जरा तरी विचार करा, तुम्ही जर इथून या चाळीतून निघून आलिशान फ्लॅटमध्ये राहायला गेलात जिथून तुम्हाला सनराईज आणि सनसेट दिसेल, तिथे 24 तास पाणी असेल आणि या तुमच्या मुलांना खेळायला मोठं असं छान प्लेग्राऊंड असेल. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली आता ही सरकार इकडे तिकडे बघते आणि सगळ्यांना म्हणते स्वच्छता असेल तिथे. जरा विचार करा, ही जर चाळ सोडून तुम्ही सगळे आलिशान फ्लॅटमध्ये राहायला गेलात ना तेव्हा ही चाळ सुद्धा तुम्हाला छोटी वाटेल. तर बेसिकली तिला तिथे मॉल बांधायचा असतो, तिचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ही सगळं ती करते आहे.
आणि त्यानंतर आता सानप काका म्हणतात चाळीतले, ओ पण आम्हाला कसं परवडणार आहे तो फ्लॅट, त्यासाठी लागणारा पैसा कुठून आणणार आहेत आम्ही? तर आता ही सरकार म्हणते सानप काकांना, काय नाव काय रे तुझं? तर आता हे सांगू लागतात सानप. तर सरकार जी असते ही मनस्विनी आता हात समोर करते आणि परशु तिच्या हाती एक चेक देतो. तर सगळ्यांना आता तो चेक दाखवत आणि सखीला असा लुक देत ती आता सानप काकांजवळ जाते. आणि हे सरकार त्या सानप काकांना म्हणते की सानप, अहो, तुमच्या सगळ्यांचा प्रॉब्लेमचं सोल्युशन मी इथे घेऊन आली आहे. तर सगळेजण आता या मनस्विनीकडे म्हणजे या सरकारकडे बघू लागतात आणि ही आता म्हणते बघा ब्लँक चेक हा देते मी तुम्हाला. आणि तो ब्लँक चेक आता ही सगळ्यांना दाखवते चाळकरांना आणि म्हणते तुम्ही सगळे मिळून यावर एक आकडा टाका आणि तुम्ही यावर जो आकडा टाकाल ना ती किंमत मी तुम्हाला देणार आणि त्या बदल्यात तुमचे जे प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत ते माझ्याकडे तुम्ही जमा करा. आता हे ऐकून सखीला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि कान्हाला सुद्धा, आणि परशुराम आता हसत असतो. पण सगळे चाळकरी आता एकमेकांकडे बघत असतात, कारण आता कोणालाच या सरकारवर विश्वास नसतो. तर आता ही मनस्विनी म्हणजे सरकार विचारते सगळ्यांना, काय झालंय? अहो टेन्शन आलंय का? गैरसमज नका करून घेऊ, ऑफकोर्स मी तुमच्या फायद्याचंच बोलतीये आणि तुम्ही जो आकडा यावर लिहाल ना ती किंमत मी तुम्हाला देणार आहे, म्हणजेच मी तुम्हाला सुख विकत देतेय असं समजा. पण आता इथे सखी काही फसत नाही, सखीला हिचं सगळं समजलं असतं काय चाललंय ते, आणि कान्हाला सुद्धा समजलेलं असतं ऑलरेडी. तर पुढे आता ही सरकार आणखी यांना लालच देण्याचा प्रयत्न करते चाळकरांना आणि म्हणते त्याशिवाय इथे असा भव्य आणि खूप मोठा मॉल उभा राहणार आहे, मी बांधणार आहे तो, आणि त्या मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी तुमच्या खिशांना परवडणाऱ्या गोष्टीसुद्धा मी तिथे ठेवणार आहे, याची पूर्ण काळजी मी घेईल, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. अरे जरा विचार करा, हा जेव्हा घाणेरडी ही चाळ सोडून तुम्ही आलिशान फ्लॅटमध्ये जाल तेव्हा तुमचं आयुष्य किती सोयीस्कर आणि सुखाचं होईल. अरे जरा तरी विचार करा. आणि बघत राहा मित्रांनो, आता ही सरकार काय करते, एका एकाला ती चेक द्यायचा प्रयत्न करते. ती पहिले सानपपासून सुरुवात करते आणि सानप काकांना ती म्हणते मिस्टर सानप, आणि चेक ती त्याच्या समोर ठेवते. तर सानप काही चेक घेत नाही. त्यानंतर आता ती किरण समोर चेक ठेवते. तर किरणच्या मनात ऑलरेडी हिच्याबद्दल राग असतो, तर किरण आता हिला इग्नोर करतो आणि तो सुद्धा आता चेक घेत नाही. त्यानंतर ती आता बाकीच्या चाळकरांना देण्याचा प्रयत्न करते तो चेक, पण कोणीच घ्यायला तयार नसतं, सगळे तिला आता तोंडावर नकार देतात. आणि त्यानंतर सखी आता या सरकारच्यासाठी टाळ्या वाजवते आणि जाम आता ती सगळ्यांसमोर आता हिचा अपमान करणार आहे. हे खूप छान झालं आजच्या भागात. तर आता बघत राहा मित्रांनो सखी काय करते. सखी आता सगळ्यांसमोरच टाळ्या वाजवते हिच्यासाठी आणि म्हणते वाव what a game सरकार, नाही मानलं तुम्हाला, म्हणजे मी प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सही करावी म्हणून तुम्ही आता हा असला नवीन डाव टाकलाय ना. तुम्हाला काय वाटलं की तुम्ही ह्या चाळकरांना विकत घ्याल? ही चाळ विकत घेऊन ही चाळ तुम्ही रिकामी कराल आणि मग मी पुन्हा तुमच्या घरी परत येईल आणि त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सही करून टाकेल, असंच वाटलं ना तुम्हाला? तर इथे आता काय होतं, परशुला आता ही सरकार डोळे दाखवते. तर आता परशु म्हणतो सखीला, अगं सखी कसं आहे, तुझ्या एका सहीमुळं कितीतरी जणांचा भला होणार आहे, त्यामुळे काय आहे ना तू जरा शांतपणे विचार कर. तसंही काय राहिलंय आता या चाळीमध्ये, अगं कुठल्याही क्षणाला कोसळेल अशी झाली आहे ही चाळ आता.
तर आता सखीसुद्धा तिच्या काकाला म्हणते म्हणजे परशुरामला की ही चाळ जी आहे ना ती माझ्या बाबांच्या कष्टावर उभी आहे आणि इथल्या लोकांचा विश्वासच त्या चाळीचं फाउंडेशन आहे आणि माझ्या बाबांनी या सगळ्यांना इतक्या प्रेमाने ही चाळ बांधून दिली आहे. काका ऐकून घ्या, ही चाळ कधी तुटणार नाही आहे, मी असं होऊच देणार नाही, कारण माझ्या मनाविरुद्ध ही चाळ कोणी तोडू शकणार नाही आहे. तर हे ऐकून मनस्विनी म्हणजे सरकार खूप रागानेच सखीकडे आता बघू लागते आणि बघा ही आता काय करते, ती आता समोर जाते सखीच्या आणि सखीला म्हणते तू तुझ्या बाबांबद्दल बोलतीयस ना, आणि न्यूजपेपर आता सखीच्या हातावर ठेवत ठेवत काय जोरातच आपटत तिला आता म्हणजे सरकार आता ही सखीला म्हणते हा पेपर वाच आजचा, तुझ्याच बाबाच्या कंपनीचं नाव फ्रंट पेजवर आलंय आणि कामगारांचे पगारसुद्धा तुझ्यामुळे थकले आहेत आणि तू जर का प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केल्या नाहीत तर ते सगळे उपाशी मरणार आहे. त्यामुळे आता ही जी चाळ आहे ना ती तोडावीच लागेल. पण सखी काही ऐकत नाही, सखी फसत नाही आता हिच्या बोलण्याला. तर तितक्यात काय होतं, आता तिथे दाभाडे मावशी येतात आणि सगळ्यांना विचारतात कोण आलाय चाळ तोडायला. तर आता सखी म्हणते दाभाडे मावशींना सरकारकडे बघत आलाय कोणीतरी, ज्यांना असं वाटतं की पैशांनी वाटेल ते त्या विकत घेऊ शकतात. पण ऐकून घ्या सरकार, ही चाळ आणि इथली माणसं not for sale आहेत. हे सगळे चाळकरी आता सखीच्या बाजूने असतात आणि सखी आता चांगला अपमान करते हिचा पुढे आणि म्हणते कधी कधी आहे ना सरकार तुम्ही खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाता. नाही म्हणजे काय आहे ना, आता मला तुम्ही आणि तुमचे सगळे फालतू डाव मला कळून चुकले आहेत. आणि काय म्हणालात तुम्ही, एम्प्लॉईजचे पगार थकले आहेत, मग काय हो कुठल्या बेसिसवर हा ब्लँक चेक तुम्ही इथे घेऊन आलात. आता कान्हासुद्धा सखीकडे कौतुकाने बघत असतो तिचं हे ऐकून आणि पुढे आता सखी म्हणते सरकारला याचा अर्थ तुमच्याकडे पैसे आहेत आणि फक्त मी सह्या करत नाही आहे म्हणून कुणाचेच पगार अडले नाही आहेत, सो माझ्यावर काही आणू नका. आणि काय ना तुम्ही जर ठरवलं तर हवी ती किंमत त्या ब्लँक चेकवर टाकून सगळ्या कामगाराचे जे पेमेंट आहे ते तुम्ही लगेच क्लिअर करू शकता, बरोबर आहे ना सरकार. तर आता परशुसुद्धा आश्चर्यानेच सखीकडे बघू लागतो आणि सखी आता पुढे म्हणते हे जे चाळ आहे ना ते माझं कुटुंब आहे सरकार, जे तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाही. आता सखी या चाळीची आणि ही चाळ सखीची झाली आहे. तर आता ही सरकार जी असते सगळ्यांकडे आता बघत असते चाळकरांकडे आणि सखी आता या सरकारला म्हणते शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ही चाळ तुम्हाला बळकावू देणार नाही आहे, करा तुम्हाला जे करायचं आहे ते. काय ना माझं प्रेम तर तुम्ही गमावलंच आहे, पण या सगळ्या चाळकरांच्या नजरेतला होता तेवढा सन्मानही तुम्ही आज गमावून टाकलाय. आता कोणाच्याच मनात तुमच्यासाठी काहीच रिस्पेक्ट उरलेला नाही. तर असा मस्त अपमान आता सखी या मनस्विनीचा म्हणजे सरकारचा करते. आणि मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो, पण उद्याच्या भागात आणखी इंटरेस्टिंग घडणार आहे. आता मनस्विनीला समजतं की कान्हाचा बर्थडे आहे, कारण आता जी कुल्फी असते गौतमची मुलगी ती आता कान्हासाठी छान असं ग्रीटिंग कार्ड तयार करत असते आणि मोठी अशी रायफल बाहेर काढत आता मनस्विनी म्हणते कान्हा उद्याचा तुझा वाढदिवस तुला छान लक्षातच राहणार आहे, तेही कायम. आणि दुसरीकडे सखी आता काहीतरी ठेवायला जाते सुटकेसमध्ये, तर त्या सुटकेसमध्ये कान्हाचं सगळं सिक्रेट असतं आणि चुकून आता कान्हाचा हात उचलला जातो सखीवर रागातच. आणि सखी आता कान्हाचा हा अवतार बघून खूप दचकते तर बघूया मित्रांनो काय होणार आहे उद्याच्या भागात. खूप इंटरेस्टिंग असं चाललंय सगळं. तुम्हाला आजचा भाग नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि हो, तुमची मतं कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.